पिल्यांचा, आदत बच्चांचा, दुधाचं दात पडलं नाही त्यांचा. उज्ज्वल भविष्याचे महाराष्ट्र हिंद केसरीचे हे प्रबळ दावेदारांनी सुटला. सेमी दोन सुटला, दोन मध्ये एक बाद झाला. पाच गाड्या पळतात, पाच गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल्या कडेला पुरंदर आहे, आड्याल्या कडेला देवा आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. पड्याल संतू अतिशय सुंदर आणि आड्याल पंकज दोघांच्यात काटाकीर लढत झाली. पड्याल्या कडेला पठारवाडीकरांचा पुरंदर आणि आड्याल्या कडेला गुटाळकरांचा देवा. कोण झालं फायनलला पात्र?
या ठिकाणी पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. त्या गाडीच्या ड्रायव्हरला या ठिकाणी सोळ्या छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांना पैलवान सुदाम भोसले बावधनकर यांच्या.